कारंजा शहराच्या विकासाकरिता मी राजकारणात सक्रिय होणार. माननीय नरेंद्रजी गोलेच्छा वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला दिलेली विशेष मुलाखत. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड श्री गुरुदेव सेवा सहकारी पतसंस्था कारंजा स्थलांतरण श्री माननीय नरेंद्रजी गोलेच्छा यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी 11 वाजता करण्यात आले आणि महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला मुलाखत देताना पुढीलप्रमाणे त्यांनी त्यांचे मत व्यक्त केले. भाजप पक्षामध्ये गेल्या 40 वर्षापासून कार्यरत असताना पक्षाच्या संघटनाकरिता मी तनमन धनाने सेवारत राहिलो. पक्षात अनेक चढउतार पाहत असताना स्वर्गवासी अटलजी वाजपेयी व स्वर्गवासी प्रमोदजी महाजन, स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे, नितीनजी गडकरी यांच्यासोबत राहून निष्काम सेवा करण्याचे आणि संपूर्ण वाशिम जिल्ह्यात भाजपाचे संघटन करण्याचे भाग्य मला मिळाले. या काळात कारंजेकर नागरिकांच्या प्रेमापोटी पक्षाकडून कारंजा नगरपालिकेत 3 वेळा नगराध्यक्ष म्हणूनही मला कारंजा नगरीची सेवा करण्याची संधी मिळाली. त्याचे सर्वस्वी श्रेय माझे कारंजेकर चाहते व निष्ठावंत कार्यकर्ते यांनाच जाते. परंतु मागच्या 5 वर्षापूर्वी तेव्हापासून मी राजकारणापासून अलिप्त राहत विश्रांती घेतली होती. त्यामागे माझी कौटुंबिक, वैयक्तिक आणि राजकीय कारणेसुद्धा होती. परंतु माझ्या या निर्णयामुळे माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे निष्ठावंत कार्यकर्ते मात्र दुखावले जाऊन वेळोवेळी माझ्याजवळ आपली उघड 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 नाराजी व्यक्त करीत आपणास कारंजा नगरीचा आणि येथील राजकीय परिस्थितीचा अभ्यास असल्यामुळे कारंजा नगरीच्या विकासाकरिता आपण राजकारणात सक्रिय असणे आमच्यासाठी गरजेचे असल्याचे असे ते म्हणत होते. त्यामुळे आपल्या चाहत्यांच्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या इच्छेचा सन्मान करून मी राजकारणात परत सक्रिय होण्याचा निर्णय घेऊन कार्यकर्त्यांच्या हितासाठी त्यांच्या सोबतीने पूर्ण ताकदीने आगामी नगर परिषद निवडणुका लढविण्याचा निर्णय घेतला आहे, असे कारंजा शहराचे माजी नगराध्यक्ष जेठूशेठ उर्फ नरेंद्रजी गोलेच्छा यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला मुलाखत देताना सांगितले. चला तर मग बघूया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, आपण आहोत कारंजा लाड येथील गायत्री मंदिरामध्ये व आपण एका विशेष म्हणजे विशेष बाबीसाठी इथे आज आलेलो आहोत. तर आपले जे कार्यकर्ते आहेत भाजपचे श्री नरेंद्रजी गोलेच्छा सर यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने आपण आज सरांना दोन शब्द विचारूया व त्यांना मी व माझी टीम महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छाही देऊया. नमस्कार सर, तुम्हाला सर्वप्रथम मी व माझ्या चॅनलतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
फार फार धन्यवाद.
आणि मला एक सांगा सर, आज आपला वाढदिवस आहे, या दिवशी आपण कुठला संकल्प घेतलेला आहे?
मी या वाढदिवसानिमित्त गेल्या 5 वर्षापासून मी थोडंसं राजकारणापासून अलिप्त होतो. काही कौटुंबिक कारण होते, काही राजकीय कारण होते, परंतु सर्व आताचं वातावरण पाहिलं तर ते जनसंघापासून माझ्यासोबत निष्ठावंत कार्यकर्ते होते किंवा पक्ष पाळणारे कार्यकर्ते होते, त्यांची एक नाराजी होती माझ्या निर्णयाप्रती की असं आम्हाला एकट्याला सोडून जाऊ नये.
अच्छा.
त्या सर्व गोष्टीचा विचार करून मी निर्धार केलेला आहे की मी पुन्हा आजपासून राजकारणात सक्रिय होईल व कारंजा नगर परिषदवर पुन्हा झेंडूसेठ दिसतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, ज्यामुळं कारंजात शांतता, सुव्यवस्था व विकास याच्यात भर पडेल अशी मी प्रतिज्ञा घेतो.
अच्छा. अच्छा. आणि सर, मला सांगा की आपण भाजपचे कार्यकर्ते म्हणून तर प्रसिद्ध आहातच, त्यानंतर राजकारणामध्ये परत पाऊल ठेवण्यासाठी तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, मी कार्यकर्त्यांसाठी लढणारा कार्यकर्ता होतो. त्यावेळेस आपल्याला माहिती नसेल, जनसंघाच्या वेळेस बोटावर मोजण्या इतकीही कार्यकर्ते नव्हते.
अच्छा.
त्याच्यानंतर 45 वर्ष बीजेपीचं जनसंघाचं वर्चस्व या कारंजा नगरीवर जे कायम राहिलं ते बीजेपी शिवाय शक्य नाही. हे याच्यामुळं घडलेलं आहे कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे, निस्वार्थ मेहनतीमुळे. तेव्हा कोणी आम्हाला विचारतही नव्हतं. अशातून भारतीय जनता पार्टी आज या स्टेजवर आणून ठेवलेली आहे. हे सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमानं केलेली आहे. त्याच्यामुळं माझ्या मनाला शांती मिळते की सर्व कार्यकर्त्यांचं मी व्यवस्थित त्यांना जवळ वापस घेऊन वापस भारतीय जनता पार्टीला मी सोन्याचे दिवस आणूनच दाखवल, हा माझा निर्धार.
तुमचं स्वागतच आहे सर अशा कारणासाठी, कारण आपण खूप छान उत्तर सुद्धा दिलेलं आहे. आणि सर, मला एक सांगा की सध्या परतीच्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, तर वाशिम जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र सध्या याचमुळे त्रासलेला आहे, तर त्यांच्या गोरगरिबांच्या दिवाळीसाठी आपले काय म्हणणे आहे सर?
नाही, मला इतका पूर्ण आत्मविश्वास आहे की एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे तळागाळातून वर गेलेले नेते आहेत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे कौटुंबिक परंपरा आहे म्हणून वर गेलेले नाही आहे. हे आपल्या स्वबलबुत्वावर त्यांना सर्वसाधारण लोकांच्या वेदना, शेतकऱ्यांच्या वेदना हे निश्चित कळतात. आणि त्यांचं मॅडम एक विशेषता हे आहे, ते जे निर्णय घेतात ते शेवटपर्यंत नेतात.
अच्छा.
त्यात फक्त निर्णय घेऊन सोडून देतात असं नसतं ते. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना नाराज व्हायचं काही कारणच नाही. आता पंतप्रधान निधी जे आहे सर्वांच्या घरी पोचलेली आहे. आता यांनी जे 50 ज्यांनी कर्ज इमानदारीनं भरलेले आहे आणि त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. उद्यापासून 20 तारखेपासून कॅबिनेटनं निर्णय घेतलेला आहे की त्या सर्व लोकांना ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे त्यांना 50-50 हजार रुपये आम्ही देऊ. उद्यापासून ते ऑनलाईन त्यांच्या त्यांच्या खात्यात जमा होणार.
माननीय नरेंद्रजी गोलेच्छा यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम कारंजा शहरातील प्रसिद्ध पौराणिक गायत्री मंदिरामध्ये संपन्न करण्यात आला. त्यावेळेस त्यांच्या जवळच्या व सस्नेही मित्रमंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी कार्यकर्ते, मित्रमंडळी उपस्थित होते. श्री माननीय नरेंद्रजी गोलेच्छा यांच्यावर उपस्थित मंडळींनी शुभेच्छांचा वर्षाव करून त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता मी भाग्यश्री. नमस्कार.
Audio Jungle.